शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या ह्याच चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, जूनमध्ये दोन हजार रुपये हवे तर करा ई के वाय सी. तुरीची आवक घटली, दराची धाव उच्चांकाकडे. शेतकऱ्यांकडे तूरच नाही, सर्वसाधारण भाव बारा हजार रुपये. सतरा हजारावर केळी उत्पादक पीक विम्यापासून वंचितच. नेते निवडणुकीत व्यस्त, केळी उत्पादकांच्या नुकसान भरपाईकडे दुर्लक्ष. उत्पादन घटले, दोन महिन्यात सहा हजार टन आंब्याची निर्यात. गुजरात, मध्य प्रदेश, झारखंड राज्याला लातूरच्या केशरची गोडी. कापूस लागवड एक जून नंतरच करावी, बियाण्याची खरेदी अधिकृत विक्रेत्याकडून करा. मान्सून आज अंदमानात तर एकतीस मे रोजी केरळात धडकणार. यंदा धो धो बरसणार, एकशे सहा टक्के पाऊस होण्याचे संकेत. दहा टक्के कर्ज वितरित, पाच हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यात शहात्तर पॉईंट अडुसष्ट कोटी. पीक कर्जासाठी जिल्ह्यातील बँकांना अकराशे कोटीचे उद्दिष्ट.